नरेंद्र पडोळे उबाठाचे जिल्हा प्रमुख आहेत. माहिती आहे, जिल्हा जिल्हा प्रमुख आंदोलन कसं असते ते सोबतीले म्हटलं, हे गजानन भाऊ लवटे आले म्हटलं. अरे लग्नात बोला, मरणात बोला, साध्या माणसासारखा हा माणूस जाते. म्हणजे आमदारकीचं त्याच्या मनात अजिबात नाही असा माणूस म्हटलं या आंदोलनाला काय पद्धतशीर त्याने आंदोलनाची तरा आणि ते समजून सांगण्याची पद्धत. पहिल्यांदा आम्हाला असं वाटतं की बाबा नवीन नवीन निवडून आले तर म्हटलं एवढं ज्ञान नाही, पण माणसाने एवढं ज्ञान प्राप्त केलं, कसं काय शक्य आणि काय आंदोलन तुम्ही राजा आज हँडल केलं, काय पद्धतशीर तुम्ही त्या अधिकाऱ्याला समजून सांगितलं, हे करामत तुमच्यात कशी काय आली?
अरे भाऊ, याच्यात करामत काजी शिवसैनिक आमचे नरेंद्र भाऊ म्हटलं वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण. उद्धव साहेबांच्या बाळासाहेबांच्या तालमीत राहिलेले शिवसैनिक आहो आम्ही. आम्हाला हे सांगा लागेल काय, अधिकाऱ्याला अधिकाऱ्याच्या भाषेत बोलावंच लागेल. ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, ज्या लोकांना फायदा झाला नाही आहे, त्यांना फायदा करून देणं, त्यांची नुकसानची भरपाई करून देणं करून देणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे.